नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणी नगरपालिकेच्या वतीने स्वच्छता मोहीम सुरू. निपाणीतील प्रत्येक वार्डमधील नागरिकांनी आपल्या घरातील कचरा इकडे तिकडे कोपऱ्यावरती न टाकता सर्वांनी आपल्या घरातील कचरा घंटागाडीमध्ये देऊन सहकार्य करावे असे निपाणी नगरपालिकेचे आयुक्त गणपती पाटील व तसेच नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सभापती, सर्व नगरसेवक, नगरसेविका तसेच स्वच्छता कर्मचारी व आरोग्य अधिकाऱ्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. तरी सर्व नागरिकांनी सहकार्य करून आपली निपाणी नगरी स्वच्छ व सुंदर करण्यास सर्वांनी सहकार्याची अपेक्षा करण्यात आली असून सर्वांच्या या स्वच्छता मोहिमेला साथ द्यावी व आपली आपल्या घरा परिवारांच्या आरोग्यमयाची काळजी घ्यावी असे प्रशासन अधिकारी व नगरपालिकेकडून कळविण्यात आली आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.